श्री स्वामी समर्थ. आज आपण थोडीशी आगळी वेगळी रेसिपी घेऊन आलोत. आगळी वेगळी म्हणजेच प्रत्येकाला कसं असतं, काहीतरी वेगळं खायची इच्छा असते. वेगळं म्हणजेच रोजच्याच वापरातलं किंवा मग जे आपण समजा आता नूडल्स खातो, राईस खातो, पण ते दोन्हीचं पण कॉम्बिनेशन असणारा. आणि व्हेज व्हेज म्हणजे की आपण समजा फ्लॉवर असो, पत्तागोबी असो, टोमॅटो असो, हे सगळ्याचं व्हेजचं आणि नूडल्स आणि राईसचं कॉम्बिनेशन, हे सगळ्यांचं कॉम्बिनेशन असलेला आपला व्हेज कॉम्बिनेशन राईस, त्याचं नावच आहे. त्याच्यामुळं तुम्हाला सांगताना सांगितलं की सगळ्याचं कॉम्बिनेशन आहे याच्यामध्ये. तर आता भात पण आपण शिजून घेतला आहे. भात आपण कोलम चांतारा राईस घेतला आहे, त्याचा शिजवून घेतला आहे. इकडे नूडल्स पण आपण त्याला उकडून घेतलेलं आहे छान असं, अद्रक लसूण कुटून घेतलेली. तांदूळ तुम्ही कोणताही दुसरा वापरला तरी पण चालतं. अद्रक लसूण आपण कुटूनच घेतलेली आहे, कारण की त्याचा घमघमाट जास्त असतो ताजं कुटून घेतलेला. तर आता इकडं आपण गाजर कट करून घेतलं आहे बारीक, नंतर फुलावर कट करून घेतली म्हणजे फुलगोबी, नंतर कांद्याची पात उभा कांदा चिरून घेतलाय, शिमला मिरची आणि पत्तागोबी उभी कट करून घेतली. भाज्याचा आकार तुमच्या आवडीनुसार कसाही ठेवला तरी पण चालतं. तर हे झालं त्याचं साहित्य. तर चला बघूया आता कृती कसं बनवायचं. तर चायनीज पदार्थ बनवताना एक तर चायनीज पदार्थासाठी जे पॅन असतात तेच वापरा, हॉटेलमध्ये असतात तसे जर असले तुमच्याकडं, नसलं तर नॉनस्टिकचं ज्याचं खाली चिटकत नाही अशी नॉनस्टिकची कढई वापरा. तर आता आपण नॉनस्टिकची कढई घेतली कारण की खाली चिटकून बसणार नाही. खाली चिटकून जर बसलं तर नॉन आपलं सॉरी जे चायनीज पदार्थ असतात त्याची सगळी चव जाते. तर आता आपण काय केलं, कढईमध्ये तेल टाकलं. तेल टाकल्यानंतर कांदा आपण उभा कट करून घेतला, तो टाकून घेतला. आता हे सगळं बनवताना गॅसचा फ्लेम आहे फुलच ठेवायची, अजिबात कमी करायची नाही, नाहीतर त्याला पाणी सुटल्यासारखं होतं आणि जो करकरीतपणा असतो ना तो पूर्ण असा पाणी सुटल्यामुळं मऊ पडल्यासारखं होईल. तर शक्यतो याच्यामध्ये भाज्या थोड्याशा आपल्याला करकरीतपणाच्याच ठेवायच्या, जास्त मऊ होऊन द्यायच्या नाहीत. त्यामुळं फुल गॅसवरती कांदा थोडासा परतून घ्यायचा आहे, लईच लाल किंवा लईच असा वेगळा परतून घ्यायचा नाही, थोडासा परतून घ्यायचा. नंतर लगेच या स्टेजला आपल्याला याच्यात अद्रक लसूण टाकून घ्यायची. आता अद्रक लसूण पण त्याचा कच्चटपणा निघून जाईपर्यंत थोडीशी परतून घ्यायची. व्हेज कॉम्बिनेशन राईस बनवण्याची प्रत्येकाची पद्धत वेगळी आहे, प्रत्येक राज्यात पद्धत वेगळी, पण आपण जो बनवणार आहोत कमी साहित्यामध्ये, उपलब्ध साहित्यामध्ये आणि नक्कीच आवडीन तुम्हाला, म्हणजे तुम्ही आवडीने नक्कीच खाल असा बनवणार आहे. तर आता याच्यामध्ये आपण ह्या सगळ्या ज्या भाज्या कट करून घेतल्यात त्या टाकून घेऊ. तर फुलावर असो, गाजर असो, शिमला असो किंवा पत्तागोबी, कांद्याची पात, हे सगळं टाकून घेतलं. याच्यातली थोडीशी कांद्याची पात ठेवली कारण की वरून मस्त शेवटीला आपल्याला सजवायला थोडीशी. तर आता ह्या भाज्या बी आपल्याला गॅसची फ्लेम मी अजिबात कमी केलेली नाही, फुल फ्लेमवरतीच छान याला परतून घ्यायचे. परतून म्हणजे जास्त काय पाणी सुटून द्यायचं नाही.
पण एक त्याचा कच्चटपणा पण गेला पाहिजे आणि थोडंसं त्याच्यामध्ये करकरपणा पण राहिला पाहिजे. आता मिरची टाकायची खरं तर आधी लक्षात नाही, नंतर वरतून आपण मिरच्या कट करून टाकल्यात. अख्खी मिरची त्याचे दोन तुकडे करून घ्यायचे, अशीच टाकून घ्यायची. तर आता याला थोडंसं परतून घेतलंय बघा, इतका जबरदस्त लागतो खायला. तर आता याच्यामध्ये जाणार आहेत सॉस, जे आपले रेग्युलरचे लागणारे सॉस आहेत ते. पहिला टाकला आपण ग्रीन चिल्ली सॉस, दुसरा टाकला आपण रेड चिल्ली सॉस. जी बॉटल आहे त्या बॉटलच्या टोपणीस एक एक टोपण टाकले. नंतर चायनीज पदार्थ म्हणलं की व्हिनेगर आलंच, एक टोपण व्हिनेगरचं टाकले. सोया सॉस पण एक चमच्याचा आकार सोया सॉस टाकायचा, कारण की छोटी पाऊच असल्यामुळे मी चम्मच घेतला नाही. नंतर आपण टोमॅटो सॉस टाकून घेतलेला आहे. हे सॉस लागणार आहेत आणि तुमच्याकडे जर शेजवान सॉस उपलब्ध असेल तो टाकला तरी चालतो, नाही टाकला तरी चालतो. हे एवढ्या सॉसमध्ये पण एकदम परफेक्ट असा व्हेज कॉम्बिनेशन राईस तयार होतो. तर आता सॉस टाकल्यानंतर थोडंसं याला आपण परतून घेऊ आणि नंतर मीठ टाकून घ्यायचं. आधी मीठ आपण भाज्या टाकल्या कीच टाकलं का नाही, कारण की पाणी सुटलं असतं, आपल्याला पाणी सुटून द्यायचं नव्हतं. आणि लगेच आता याच्यामध्ये आपल्याला राईस टाकून घ्यायचा आहे. राईस टाकून घेतला की लगेच लगेच थोडंसं लगेच याच्यामध्ये सगळे हे जे नूडल्स आपण उकडून घेतलेले आहेत ते टाकून घ्यायचे. नूडल्स पण चांगले उकडून घ्यायचे. उकडल्यानंतर त्याला थोडंसं गार गार पाण्यातून काढून तेलाचा हात लावायचा, म्हणजे चिटकून बसत नाहीत. मी नू नूडल्सची जी रेसिपी टाकली का त्याच्यामध्ये नूडल्स कसे वाफवून घ्यायचे हे पण सांगितलेलं आहे. तर आता मस्त बघा, बघू शकता नूडल्स आणि राईस आणि सगळ्या व्हेज भाज्या, असा व्हेज कॉम्बिनेशन राईस तयार आहे. एकदम चमचमीत चायनीज पदार्थ. खरं जर म्हणलं तर याची चव आता मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही, इतका भारी होतो बनवल्यानंतर. नक्कीच तुम्ही ट्राय करू शकता. तुमच्याकडं जर समजा ताजा भात शिजवलेला नसेल तर जो उरलेला भात असतो का त्याचा जरी बनवला का तरी पण चालतं नूडल्स असले तर. आणि याच्यामध्येच तुम्ही नॉनव्हेजचं सुद्धा बनवू शकता. व्हेज कॉम्बिनेशन नसेल तर तुम्ही चिकन मटन पण टाकून शनी हा राईस बनवू शकता. तर आता मस्त बाउलमध्ये काढून घेतला आहे, वरून हिरवीगार अशी कांद्याची पात टाकून घेतली. तर नक्कीच असा बनवून बघा आणि माझी रेसिपी तुम्हाला कशा वाटतात कमेंटमध्ये सांगा आणि नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.